नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे रविवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र मृगा आहे. योग आयुष्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून छत्तीस मिनिटापासून ते पाच वाजून सहा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अकरा मिनिटापासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल संध्याकाळी पाच वाजून सहा मिनिटापासून ते सहा वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटापासून ते दोन वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र शुक्राबरोबर त्रिकोण योग करणार आहे. रवी नेपच्यून बरोबर केंद्र योग करणार आहे. आजच्या दिवशी रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययात रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस धावपळीचा राहील, गडगडी गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंग जास्त होईल, ती कामं पूर्ण सुद्धा होतील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुधारतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण ट्रेड येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अजिबात करू नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. याचप्रमाणे ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी सुद्धा स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या मग दशमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या लाभामध्ये रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही लाभ तुम्हाला मिळण्याची शक्यता महत्व महत्त्वाची राहील. याचप्रमाणे तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही आयडियाज सुद्धा तुम्हाला येऊ शकतील. याचप्रमाणे तुमचे जे मित्र परिवार असेल त्यांच्याकडून काही चांगले लाभ तुम्हाला मिळू शकतील. त्या मित्रपरिवारापैकी कोणाच्या आरोग्याच्या संदर्भातले काही तक्रारी डोकं वर करू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या भाग्य मिथुन राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यात असणारा शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमामध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. याप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगले उत्तम लाभ सुद्धा मिळताना दिसून येतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दोन ते तीन दिवसात जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर अष्टमातल्या शुक्राबरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या रवी बुधा रवी नेपच्यून बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. भाग्यस्थानात रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी धावपळ दगदग बऱ्याच प्रमाणात राहील. काही चांगले लाभ होऊ शकतील, परंतु आजच्या दिवसात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकू शकतील. महत्त्वपूर्ण कामं रेंगाळल्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन जाणवू शकेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात सुद्धा तुमच्या आर्थिक संदर्भातले काही चुकीचे व्यवहार होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमामध्ये रवी नेपच्यूनचा अष्टमात असणारा रवी नेपच्यूनशी हा चंद्र केंद्र करणार आहे. अष्टमामध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारापासून नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. इझी मनीच्या मागे लागू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या रवी मंगळ रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सप्तमामध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण घटनाघडे घडामोडी घडून येऊ शकतील. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराच्या वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदार आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे आणि षष्ठातल्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठात रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला चांगले इंट्युशन येऊ शकतील. बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं सुद्धा करू शकतील. असं तुम्हाला कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे लाभेल. भाग्याची साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबरचा आजचा दिवस अतिशय उत्तम जाईल. येणारे दोन ते तीन दिवस मात्र महत्त्वपूर्ण राहील राहतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही चुकीचे निर्णय होण्याची शक्यता आहे किंवा मिसअंडरस्टँडिंगमुळे तुमच्या प्रतिमा मलिन होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घ्या. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मानसिक तणाव जाणवू शकेल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या पंचमात असणाऱ्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमामध्ये रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ होतील, परंतु आरोग्याचा संदर्भ अतिशय महत्त्वपूर्ण राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल तर मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता जास्त प्रमाणात राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण ट्रेड येणाऱ्या दोन ते तीन दिवसात अजिबात करू नका. चिटिंग होण्याची किंवा फसले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयात असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थामध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. थोडंसं आरोग्याकडे वै वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरात जे पुरुष वर्ग असतील त्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. काय आरोग्याचे त्रास डोकं वर काढू शकतील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयामध्ये रवी आणि नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, काळजी घ्या. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सुद्धा आरोग्याच्या संदर्भातले त्रास डोकं वर काढू शकतील. कोणा काही कमिटमेंट प्रॉमिसेस अजिबात करू नका. तुमचे अंदाज साफपणे चुकतील. आरोग्याच्या संदर्भातले असे काही त्रास डोकं वर काढू शकतील, त्याचं तुम्हाला निदान होणार नाही. या संदर्भात अलर्ट राहणं गरजेचं आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पंचम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शुक्राबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार आहे. तुमच्या द्वितीयात असणाऱ्या रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयामध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही इकडच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जर विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदारांनी तुमच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंगचं वातावरण तयार जास्त प्रमाणात होईल, त्या संदर्भात अलर्ट राहणं अतिशय आवश्यक राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी नेपच्यून बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या राशीमध्ये रवी नेपच्यूनची युती सुद्धा होणार आहे. तुमच्या व्ययात असणाऱ्या शुक्राबरोबर चतुर्थातला चंद्र त्रिकोण करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. मात्र येणारे दोन ते दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास लोक वर करू शकतील, चिटिंग होणं, फसवणूक होणं अशा प्रकारचे सुद्धा काही अनुभव येऊ शकतील. तर निर्णय घेताना काळजी घेणं अतिशय आवश्यक राहील. आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.